नमस्कार, रोहिणी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी डाळ पालकची रेसिपी करणार आहे, तीही पालक न घोटता अगदी झटपट अशी दोन मिनिटात होणारी आपली झटपट डाळ पालक रेसिपी. तर चला बघूया. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे टाकले आणि थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या ज्या ठेचून घेतल्या होत्या त्या मी गुलाबीचा रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. आणि पाकळ्या ह्या परतून झाल्या लसणाच्या की त्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या कच्च्या अशा मिक्सरला वाटून घेतल्या होत्या, त्याचं हे वाटण टाकून घेतलं आणि हे वाटणसुद्धा व्यवस्थित परतून घेतलं, जेणेकरून त्याचा कच्चापणा कमी होईल, कारण ह्या मिरच्या मी भाजून घेतलेल्या नव्हत्या. तुम्ही हे मिरचीचं वाटण खलबत्त्यातही वाटून घेऊ शकता. माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता म्हणून मी मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकणार आहोत. हळद थोडीशी परतून झाली की एक जोडी पालक मी घेतला होता स्वच्छ धुवून चिरून, तो पालक आता यामध्ये आपण टाकणार आहोत. पालक टाकल्यानंतर मी चवीपुरतं मीठ पालकावरच टाकलेलं आहे, जेणेकरून पाल मिठाला पाणी सुटतं आणि मग आपल्याला एक्स्ट्राचं पाणी असं टाकावं लागत नाही. एक्स्ट्राच्या पाण्यात जर आपण पालक शिजवली तर पालक आपल्याला घोटावी लागतेच. आता ही पालक आपण तेलामध्येच विरघळून घेणार आहोत. थोडीशी परतली, एक दोन मिनिट परतल्यानंतर पालक घोटण्याची गरज नाही काहीही, कारण पालक तेलामध्येच अगदी मऊ होऊन जाते आणि लगेच एका मिनिटात गळून जाते. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा आता आपला पालक इथे मऊ होत चालला आहे. एक दोन मिनिटातच आपला पालक असा अगदी मऊ होऊन जातो, घोटण्याची आवश्यकता नाही. आता इकडे पालक आपला मऊ झालेला आहे. त्यामध्येच मी आता शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. आता यामध्ये मी दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. तुमच्याकडे कोणती पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. काही ठिकाणी पालकमध्ये अख्खे शेंगदाणे टाकले जातात. पूर्वी लग्नातसुद्धा पंक्तीचं जेव्हा गरगटाची भाजी आपण करायचो तेव्हासुद्धा ते अख्खे शेंगदाणे वापरायचे. तसे असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने अख्खे शेंगदाणे टाकून घेऊ शकता. इकडे मी आता शेंगदाण्याचा कूट थोडासा पालकमध्ये मिक्स करून घेते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते भांडं विसळून मी यामध्ये टाकलेलं आहे, कारण मिरचीचे थोडेसे कण त्याला चिटकलेले असतात, त्यामुळे मी हे थोडंसं पाणी टाकलेलं आहे, नाहीतर आपल्याला पाणी टाकण्याची सुद्धा आवश्यकता नव्हती. आता इकडे तुरीची डाळ मी मऊ अशी शिजवून घेतलेली आहे. तुरीच्या डाळीमध्ये मी एक मोठा असा टोमॅटो घातला होता, त्यामुळे मी पालकमध्ये वेगळा टोमॅटो नाही घातलेला. आता ही तुरीची डाळ वरून आपण टाकणार आहोत पालकमध्ये आणि ही व्यवस्थितसुद्धा हलवून घेणार आहोत. मीठ आता टाकण्याची गरज नाही आपल्याला, कारण आपण आधीच पालकवर मीठ टाकलेलं होतं.
आता हा डाळ पालक तुम्हाला कसा जसा हवा तसा तुम्ही ठेवू शकता. मला घट्टसर हवा होता म्हणून मी असा घट्टसर ठेवलेला आहे. एक मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली होती, तीही टाकली आणि थोडा पालक थोडासा परतून घेतला. अगदी झटपट अशी आपली डाळ पालक रेसिपी तयार आहे. तुम्हाला जर पालकची रसाभाजी आवडत असेल, थोडासा रसा, तर तुम्ही थोडंसं पाणी गरम करून यामध्ये टाकू शकता. मला डाळ पालक अशीच पाहिजे होती थोडीशी घट्टसर, कारण घट्टसर ठेवली तर तुम्ही डब्यातसुद्धा देऊ शकता, टिफिनला मुलांना पण देऊ शकता. तर कशी झाली आहे आपली डाळ पालकची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आता तयार आहे आपली झटपटीत अशी डाळ पालकची रेसिपी. अगदी दोन मिनटात होणारी झटपट अशी आणि घरगुती साहित्यात होणारी. बाहेरचा कुठलाही मसाला वगैरे मी यामध्ये वापरलेला नाही. अगदी साधी सोपी अशी केलेली आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा कशी झालेली आहे माझी रेसिपी.